चेंबूरच्या घाटला विलेजमध्ये अ, उपमुख्यमंत्री Eknath Shinde येऊन गेलेले आहेत. सकाळी अकराचा कार्यक्रम होता, पण त्यांना पोहोचायला तीन वाजले. त्याच्या आधी तीन ते चार ज्या सभा आहेत त्यांनी केल्या आणि त्यांच्या रोड शोला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय. आणि आपण पाहू शकतो की Eknath Shinde यांच्या Shivsena चे हे कार्यकर्ते जे आहेत मोठ्या प्रमाणावर इथे प- अ, जमा झाले होते आणि तब्बल म्हणजे अकरा, बारा, एक, दोन, तीन, अ, च- चार वाजेपर्यंत हे सर्व थांबले होते. पाय दुखले का तुमचे?
आमचे पाय दुखले नाही, कारण आमचे नेते येणार म्हणून आम्ही नेत्यांची वाट बघायसाठी आम्ही रात्र जरी झाली असती तरी आम्ही आमच्या नेत्याची वाट बघितली असती, कारण लाडक्या बहिणीचे ते लाडके भाऊ आहेत आणि जनतेचा, ह्या इथल्या मराठी जनतेचा माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांवरती पूर्णपणे विश्वास आहे.
तुमचे पाय तुमचे दुखले का? पाय पाय दुखले का? पाय दुखले का तुमचे?
नाही दुखले.
नाही, तुमचे दुख हा, मग असं बोला ना मग.
आमचे नाही दुखले. सकाळी दहा वाजल्यापासून उभे आहेत, त्यांची वाट बघतोय, साहेब कधी येत आहेत, कधी येत आहेत, जेवण नाही, पाणी नाही, काय नाही.
साहेबांची वाट बघतोय आम्ही की साहेब कधी येत आहेत.
तरी पण आम्ही साहेबांसाठी उभं होतो.
दहा वाजल्यापासून साहेबांची वाट बघत होतो.
अजून चहा पण नाही पिला, अजून चहा देखील नाही पिला.
साहेबांसाठी दिवसभर उभे राहू आम्ही, साहेबांसाठी दिवसभर उभे राहू इथे.
कोणाचेच पाय दुखलेले नाही, सर्व खंबीरपणे उभे होते साहेबांसाठी.
पण आता मला सांगा की ही तुम्ही शिवसैनिक आहात, जुने शिवसैनिक, आता Eknath Shinde सोबत आहात, अ, याच्यापूर्वी अशा प्रकारची निवडणूक झाली होती म्हणजे अटीतटीची एकदम, आता बीजेपी वर्सेस ठाकरे बंधू एकत्र झालेत असं पा- पाहिलं पाहिलं होतं आधी?
आता कधीच नाही पाहिलेलं. एकदा पाहिलं होतं जेव्हा साहेब अपक्षमध्ये उभे होते, नारळचं आमचं चुनावचिन्ह होतं, तेव्हा पाहिली होती ना, याच्यापेक्षा डबल तिब्बल होते.
मग तु- तु- तुमचा काय अनुभव आहे यावेळची निवडणूक जी आहे मराठी अस्मिता विरुद्ध अ, परप्रांतीय असं होणार?
या ठिकाणी ही जी निवडणूक आहे, आमचा प्रभाग पूर्णपणे मराठी माणसाचा आहे आणि पूर्णपणे मराठी माणसं ही माननीय Eknath Shinde साहेब यांच्या पाठीशी, महायुतीच्या शासनाच्या पाठीशी खंबीरपणे का उभी आहेत? तर मराठी माणसांचं, अरे त्याला बंद करा सांग ना, मराठी माणसांचं स्वप्न जे आहे ते महायुती शासनाने वरळी बी डी टी चाळ येथे एकशे वीस फुटातल्या मराठी माणसाला पाचशे वीस फुटाच्या घरामध्ये नेलेलं आहे. हे कुणी मराठी माणसाकडे पहिलं बघितलं नव्हतं. मराठी माणसाचा विकास पूर्वी कुणीच बघितला नव्हता. म्हणून या घाटल्यातल्या जनतेचा देखील दहा वर्ष झाले ही ते मराठी माणसं जनता राहते, ह्या मराठी माणसाचा पुनर्विकासाचा प्रकल्पाचा इथल्या पहिल्या नेत्यांनी कुणीच प-, विचार केला नव्हता. परंतु Eknath Shinde साहेब आज नगरविकास मंत्री आहेत आणि शिंदे साहेबांवरती ह्या मराठी जनतेचा पूर्णपणे विश्वास आहे.
आता मी एक प्रश्न विचारतो, म्हणजे uddhav thackeray जर एकटे असते तर लढाई थोडीशी सोपी झाली असती, आता राज ठाकरे पण सोबत आहेत.
uddhav thackeray एकटे असते तर लढाई थोडी सोपी होती, परंतु आता काय आहे, दोन भाऊ आता एकत्र आलेत, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, आम्ही त्या बाबतीत काय बोलू शकत नाही. परंतु ही मराठी जनतेचा राजसाहेबांनी विचार व्यवस्थित करायला पाहिजे होता, कारण ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांच्यासोबत जमी जाऊन बसला, त्यामुळे मराठी माणसं नाराज आहेत.
चला, तुम्ही नाराज आहात ठाकरे बंधूंवर?
हा नाराज आहे ना.
काय का का नाराजी अजून गेली नाही का नाराजी? म्हणतात की नाराजी थोड्या काळाने दूर होते, अडीच वर्ष झाली मुख्यमंत्री होते.
त्यांनी कुठले हिंदुत्व, मराठी माणूस हे जे मुद्दे जे होते ना, हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे मुद्दे सर्व सोडून दिलेले आहेत आणि ते विचार बाळासाहेबांचा विचार आहे ना, ते आदरणीय Eknath Shinde साहेब हे पुढे घेऊन जातात. त्यांच्यामुळे इथली मराठी सर्व जनता Eknath Shinde Eknath Shinde साहेब यांच्या विचाराला.
मी तुम्हाला विचारतो, म्हणजे हे मी नाही बोलत आहे, राज ठाकरे असं म्हणतात, uddhav thackeray असं म्हणतात की Eknath शिंदेची Shivsena जी आहे ती शहा सेना आहे.
एकनाथ
शहा सेना आहे, शहा म्हणजे अमित शहा यांची सेना.
नाही नाही, हे चुकीचं आहे एकदम. बाळासाहेबांचे खरे विचार घेऊन Eknath Shinde साहेबच पुढे चाललेले चाललेले आहेत. त्यामुळे खरी Shivsena ही Eknath Shinde साहेबांचीच आहे.
शहा सेनाला काय उत्तर द्याल कार्यकर्ते म्हणून?
शहा
Eknath Shinde साहेब तर उत्तर देतीलच.
शहासेना आहेच नाही ना. शहासेना कोणती सेना?
दिल्ली दिल्ली पुढे सरेंडर आहेत.
आम्ही शिंदे साहेब हिंदुत्वासाठी पुढे चा चाललेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे जे हिंदुत्वाचे विचार आहेत, बाळासाहेबांचं स्वप्न कुणी पूर्ण केलं? पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी पूर्ण केलं ना. तीनशे सत्तर कुणी हटवलं? नरेंद्र मोदीजींनी हटवलं ना. मग त्यांच्यासोबत आम्ही आहे म्हणजे शहासेना. तुम्ही कोणत्या सेनेबरोबर आहात? ज्यांनी नाईन्टी थ्रीच्या दंगलीमध्ये या मुंबईकरांची हत्या केली, बॉम्बस्फोटमध्ये ज्यांचा सहभाग होतं, ते तुमच्या प्रचारामध्ये तुमचे हिरवे तुमच्या प्रचार हिरवे झेंडे घेऊन फिरतायत. मग तुमची कोणती सेना राहिली आता? हे त्यांनी पहिलं उत्तर द्यावं. आम्ही तर भारतीय जनता पार्टीबरोबर शिंदे साहेब हिंदुत्वाच्या विचाराबरोबर आहेत, शहासेनेबरोबर नाही.
चला, महिला आघाडी, महिला खूप पाहिल्या मी याच्यामध्ये. तर आता कशी लढाई होईल? म्हणजे आता इथे काते यांची मुलगी उभी आहे, तन्वी उभी आहे. आता ठाकरे बंधू एकत्र झालेत, तर आता थोडा मराठी माणूस थोडा डळमळलाय का?
नाही, अजिबात डळमळला नाही. कारण काते परिवारांनी आता जो उमेदवार उभा केलाय ना, तो काते परिवारांच्या म्हणजे ह्याने नाही केला, ह्या जनतेनं निवडून दिलेला नेता आहे. कारण आम्ही स्वतः निवडून दिले. काते परिवारांचं काम याच्या अगोदर पण चांगलं होतं. दहा वर्षापूर्वी मध्ये जरा गॅप पडलेला त्यांच्या कामामध्ये आणि त्याच्यामध्ये विकास पण थांबलेला आमचा घाटलेकरांचा.
सकाळपासून किती वाजता आले तुम्ही?
आम्ही आता म्हणजे दहा अकरा वाजल्यापासून.
पाय दुखले असतील ना?
पाय दुखले, पण आमच्या लाडक्या भावासाठी आम्हाला पाय दुखले तरी आम्हाला काय त्या पायाचं गम नाही आहे.
काय पाय, आता तुमचं वय तर मला दिसतंय, पाय दुखले का सकाळपासून?
नाही दुखले.
नक्की नाही दुखले आता मग मी सगळ्यांना हा प्रश्न विचारतोय की ठाकरे बंधू एकत्र आले, ते म्हणतात की मुंबई जर वाचवायची असेल, मराठी वाचवायची असेल तर आता मराठी माणसाने एकत्र आलं पाहिजे आणि भाजप महायुतीच्या विरोधात मतदान केलं पाहिजे.
की नाही दुखले.
काय म्हणजे त्यांचं पटतं का तुम्हाला?
नाही.
का नाही पटत?
शिंदे साहेब जिंदाबाद, आमचा धनुष्य जिंदाबाद. कारण त्यांनी आम्हाला संरक्षण दिलेलं आहे, ते आमचं संरक्षण करतात आहे आणि त्यांनाच आम्हाला हे करायचं आहे. आणि आम्ही आता तन्वीताई उभी आहे, तिलाच आम्ही निवडून देणार आणि धनुष्यावर शिक्का देणार आम्ही.
तुमचं नाव काय?
माझं नाव विशाल कदम.
विशाल क- कदम, आता तरुणांमध्ये काय वातावरण आहे? म्हणजे थोडंसं चलबिचल असेल की मराठी एकीकडे, बीजेपी एकीकडे?
पण आता तरुणांमध्ये एकच वातावरण आहे की शिंदे साहेबांना आणि काते साहेबांना, काते परिवाराला सगळे लोक सपोर्ट करतात. कारण गेली दहा वर्ष जो विकास झाला नाही तो एका वर्षात काते साहेबांनी या ठिकाणी एस आर ए मार्फत आणि गटराची कामे करून या ठिकाणी करून दाखवलं आहे. जर अजून एक वर्षात जर साहेबांना मिळालं असं काम करायला तर मला वाटतं नक्कीच कायापालट झाला असता काते साहेबांमार्फत. आणि
पण आता मराठी मतदार आहे जरा कन्फ्यूज आहे का, म्हणजे कुठे जायचं, म्हणजे शि- शिंदे साहेबांकडे जायचं की ठाकरे बंधूंकडे जायचं, असं काहीतरी चर्चा होते कार्यकर्ते?
नाही, तशी चर्चा होत नाही, परंतु त्यांना माहिती आहे की आपला हक्काचं काम करणारा घाटल्यामध्ये एकच माणूस आहे, ते म्हणजे काते परिवार, काते साहेब, तुकाराम काते साहेब हेच आपलं पुढे काम करू शकतात. सर्वांच्या मनात तेच आहे.
मग समजा आता महापालिका ठाकरे बंधूंनी जिंकली नाही तर ठाकरे ब्रँड संपेल ना, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर एक ब्रँड होता तो संपून जाईल.
नाही, पण आमचे शिंदे साहेब तो घेऊन पुढे चालले, त्यांचे विचार आमचे शिंदे साहेब पुढे घेऊन चाललेत ना, तर संपणार. ठाकरे बँडबद्दल आम्ही एवढं बोलू शकत नाही, परंतु शिंदे साहेबांचे जे विचार आहेत ते ह्यांचे बाळासाहेबांचे, ते आमचे शिंदे साहेब पुढे घेऊन चालले आहेत, ते तर विचार तर
म्हणजे बाळासाहेबांचा विचार आहे, Shivsena प्रमुख बाळासाहेब सा- ठाकरेंचा विचार हे Eknath Shinde पुढे घेऊन जातात.
येस, नक्कीच.
आणि हा जोश जो आहे तो Eknath Shinde यांच्या शिवसेनेचा, म्हणजे शिवसेनेचा अ, लोकांमध्ये पाहायला मिळतोय. काय नाव तुमचं?
किशोर खेतम.
हा?
किशोर खेतम.
सीतम सीतम केतम.
खेतम खेतम.
काय अ, आता मला सांगा, दोन ठाकरे बंधू एकत्र झालेत आणि Eknath शिंदेची मोठी आता इथे स- हे पण झाली, रोड शो झाला, तर जरा कन्फ्यूज आहे की आता कसं करायचं, इकडे जायचं की
कन्फ्यूज नाही, Eknath Shinde आले पाहिजे. हां, आणि तुकाराम कातेची सून उभी राहिली, तन्वी काते काते ती पण आम्हाला आली पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
चला, अ, अ, ज- तुकाराम काथे यांची मुलगी तन्वी अ, काथे जी आहे ती सून आहे, <clears throat> ती जे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. <clears throat> आणि हा जो अ, <clears throat> road show आपण पाहिला, त्या रोड शो मध्ये सकाळी अकरा पासून जे लोक आहेत, महिला आहेत, कार्यकर्ते आहेत, ते इथे <clears throat> उभे होते आणि अ, Eknath Shinde यांची वाट पाहत होते. म्हणजे आता तब्बल आतापर्यंत <clears throat> ते पा- पाच ते सहा रोड शो केले आणि पाच ते सहा रोड शो केल्यानंतर अ, Eknath Shinde इथे पोहोचले. ते आता को- कोल्हापूरला जातील आणि कोल्हापूरहून नाशिकला जातील, अशा प्रकारचा दिनक्रम सुरू आहे. अ, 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 क्या नाम है आपका?
शिवाजी.
शिवाजी. अ, अभी Eknath Shinde जी आए थे तो आपने भाषण सुना उनका?
सुना, बहुत अच्छा लगा, क्योंकि यहाँ पे जो पूरा स्लम एरिया है वो हटा के पूरा बिल्डिंग का एस आर ए का प्रोजेक्ट के बारे में बोल रहे थे, तो बहुत अच्छा लगा वो सुन के.
हाँ, कैसे लगा आपको? कौन जीतेगा, Eknath Shinde यानी महायुति जीतेगी कि ठाकरे बंधु जीतेगी?
महायुति जीतेगी यहाँ पे,
क्यों महायुति क्यों जीतेगी? क्या है महायुति के पास, क्या है?
क्योंकि ये अ, पूरे गरीब जनता को लेके आगे चल रहे तन्वी काते, तो तन्वी काते जी जीतेगी यहाँ पे.
और मुंबई में कौन जीतेगी? चलो यहाँ तन्वी काते जीतेगी, लेकिन मुंबई में कौन जीतेगा?
मुंबई का तो पता नहीं, खाली यहाँ का ही पता है.
क्या लगता है आपको कौन जीतेगा मुंबई में, कौन जीतेगा, ठाकरे बंधु की
नहीं, युति का ही है, युति है, Shivsena ही जाएगा, शिंदे गट, शिंदे गट.
कौन जीतेगा
तन्वीताई काते.
मुंबई में, कौन जीतेगा?
मुंबई में महा महानगर पालिका में शिंदे गट का ही आएगा.
क्यों आएगा शिंदे का गट? उधर ठाकरे बंधू के Shivsena कहती कि हम लोग आएंगे.
तर इकडे बघा, इकडे धनुष्यबाण प्यायला फक्त एकच माणूस आहे, तो म्हणजे Eknath Shinde साहेब.
अ, तर हे या प्रतिक्रिया आहेत म्हणजे Eknath Shinde यांच्या कार्यकर्त्यांच्या आणि उत्साह जरूर आहे, कारण विधानसभेमध्ये जे यश मिळालं ते, ते यश, त्याची जी ऊर्जा आहे ती अजूनही कायम आहे. आणि सगळ्यात मह-, महत्त्वाचं, Eknath Shinde यांच्या शिवसेनेने ज्या प्रकारे मुंबईची बांधणी केली आहे, म्हणजे या ठिकाणी राहुल शेवाळे असतील, अ, नि-, निलेश राणे असतील किंवा बांगर असतील किंवा शहाजी पा-, बापू पाटील असतील, यांनी असं, अ, पूर्व उपनगरातील काही दक्षिण मध्य मुंबईतील <clears throat> जे लो-, म-, लोकसभा मतदारसंघ आहे तिथे त्यांना नेत्यांना ठेवलं आहे. रोज डे टू डे बैठका होत आहेत आणि प्रत्येक कार्यकर्ता हा मतदारांपर्यंत पोहोचतोय. आणि मतदारां म-, <clears throat> निवडणुकांचं हेच वैशिष्ट्य असतं की भाजपला जे यश मिळालं त्याची, अ, म्हणजे त्या-, त्या-, त्याचं जे नियोजन आहे ते Eknath Shinde यांची Shivsena सुद्धा करत आहे. पन्नास बूथ आणि वॉर्ड वाईज, अ, दा-, लोकांची टीम बनवणं आणि ही टीम रोज मतदारांशी संपर्क साधणं, प्रचार करणं, हे जे काम आहे ते शिंदे यांच्या शिवसेनेकडून केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश साहेब, Vilas Athawale, news state Maharashtra.
आपके मोबाइल पर तुरंत आएगी ब्रेकिंग न्यूज. स्क्रीन पर सबसे पहले दिखेगी बड़ी खबर. देश दुनिया की हर खबर एक जगह, अब आपके मोबाइल पर तुरंत फटाफट. इंस्टॉल कीजिए न्यूज नेशन ऐप और रखिए खुद को अपडेट.